मी तसं केलं असतं तर उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं असतं, अनिल देशमुखांच्या दाव्यानं खळबळ. भाजप नेत्याने ऑफर दिली होती, मी चार मुद्द्यांचं शपथपत्र दिलं असतं तर तेव्हाच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकार पडलं असतं. मी नकार दिला आणि ईडी सीबीआयने कारवाई सुरू केली. या अनिल देशमुखांच्या दाव्यानं खळबळ उडाली आहे. यावर बोलताना एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. मुंबईत वाढतं प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. धूळ आणि वायू प्रदूषणासाठी रस्त्यांची सफाई करण्याबरोबरच रस्ते धुण्यात येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कामाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. त्यांना देशमुखांनी केलेल्या दाव्याबद्दल प्रश्न विचारण्यात आलाय. तेव्हा त्यांनी ठाकरेंना खडेबोल सुनावलेत. एकनाथ शिंदे काय बोललेत? अनिल देशमुखांनी एक दावा केला की भाजप नेते आमच्याकडे आले होते, चार मुद्द्यांचं प्रतिज्ञापत्र त्यांनी देण्यास सांगितलं होतं. त्यांची ऑफर स्वीकारली असती तर महाविकास आघाडी सरकार हे तेव्हाच कोसळलं असतं, असं सांगत माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रश्न केला. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, ते गेलं सरकार, सरकारबरोबर सगळं गेलं, म्हणून तर आम्ही स्वच्छता करतोय, जी घाण अडीच वर्षात झाले ती साफ करतोय. अनिल देशमुखांनी काय केलाय गौप्यस्फोट? माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी शनिवारी तेवीस डिसेंबर महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजपकडून आलेल्या ऑफरबद्दल मोठा गौप्यस्फोट केला. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याचा दूत माझ्याकडे आला आणि मला कारवाईपासून संरक्षण देण्याची खात्री दिली. त्याबद्दल चार मुद्द्यांचं शपथपत्र देण्यास सांगितलं. मी तसं केलं असतं तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार पडलं असतं. मी नकार दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्यावर ईडी सीबीआयची कारवाई सुरू झाली, असा दावा देशमुखांनी केला.